जुन्नर तालुक्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवजयंतीची धामधूम सुरू आहे अशातच जुन्नर शहरातील आता आपण उत्तरेश्वर जे ठिकाण आहे त्या ठिकाणी आहोत या ठिकाणी खरंतर एक दुर्घटना झालेली आहे गोळेगावमध्ये राहणारा सत्यम प्रकाश तामाने हा जो बारावीचा विद्यार्थी आहे तर त्याचे बारावीचे पेपर चालू होते आज शिवजयंती असल्यामुळं पेपरला सुट्टी आहे आपल्या चार मित्रांसमोर खरंतर तो या उत्तरेश्वर या ठिकाणी पोहण्यासाठी आला होता साधारणतः दोन ते अडीच वाजता ही घटना झाली आत्ता जवळपास पाच वाजता आहेत अद्यापर्यंतही खरं तर सत्य मिळून आलं नाही आपण पाणीमागं पाहतो आहे की जुन्नर रेस्क्यू टीम असेल किंवा पुणे या ठिकाणाहून जे काही रेस्क्यू टीमचे सदस्य शिवजयंतीसाठी आले होते आपत्कालीन परिस्थितीसाठी तर ते देखील या ठिकाणी आपले शर्तीचे प्रयत्न करत आहेत अद्यापही तो मिळून आला नाही प्रयत्न सुरू आहेत आता खाली जी काही केटी बंदर आहेत त्या केटी बंदराची ढापी काढण्यासाठी काही ग्रामस्थ या ठिकाणाहून गेलेले आहेत परंतु मित्रांनो आता ही सळी परीक्षेचे काळ आहेत कोणत्याही प्रकारे माहिती असल्याशिवाय पाण्यात कुणीही उतरू नका अन्यथा अशा पद्धतीने दुर्घटनेला सामोरं जावं लागते आज पाहिल तो आज आपण पाहतोय की आज शिवजयंती आहे गोळेगावचे सगळे ग्रामस्थ असतील जिल्हे पोलीस पाटील असतील सरपंच असतील ग्रामपंचायत सदस्य असतील सगळे खरंतर ग्रामस्थ या ठिकाणी ठाण मांडून बसलेले आहेत त्याच्या आईवडील देखील या ठिकाणी आले होते परंतु ग्रामस्थांनी त्यांना घरी पाठवलेलं हो आहे अशा प्रकारे शिवजयंती किंवा कोणताही सण असेल अशी दुर्घटना जी आहे तर विद्यार्थ्यांनी पाण्यात उतरताना माहीत असेल तर किंवा पोहता येत असेल तर पाण्यात उतरणं गरजेचं आहे काही स्थानिक ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार या नदीला अनेक ठिकाणी खड्डे आहेत वाळू उपशामुळे जे खड्डे झाले मोठमोठाले मोड़ ते खड्डे या ठिकाणी आहेत ज्या वेळेस खरंतर हा मुलगा पाण्यात उतरला होता त्याचे मित्र देखील होते आडाओडा झाला नदीच्या त्या ठिकाणी एक इसम म्हणजे शेतकरी होता ज्यावेळेस त्याला समजलं तो शेतकरी देखील त्यांनी अगदी तिची विहीर दिसते त्या विहिरच्या तिथनं त्यांनी उडी मारली आणि तो इथपर्यंत आला देखील परंतु काही अंतर असताना हा विद्यार्थी बुडाला आणि अद्यापर्यंत त्याचा शोध लागलेला नाही मित्रांनो आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या येणार आहेत सर्वच विद्यार्थ्यांनी व पालकांनी या गोष्टीची काळजी घ्यावी <गणागे> तर सत्यम ज्या ठिकाणी पाण्यात बुडाला होता त्याच्या अगदी काहीच मीटर पुढे आपण पाहतोय की केटी के वगैरे आहे दोन तीन दिवसापूर्वीच खरंतर हे आवर्तन सोडलं होतं नदीला आता ग्रामस्थांनी या केटीचे जे काय आहेत ते ढापे ते सगळे ढापे काढलेले आहेत जेणेकरून पात्रातलं जे पाणी आहे ते पाणी कमी होईल आणि खरंतर सत्यम आढळून येईल आता आपण पाहतोय की सगळ्या केटीचे जे का सर्या सर्या था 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 स, काही ढापे आहेत ते सगळेच्या सगळे ढापे या ठिकाणी काढलेले आहेत आणि सत्यमचा शोध अद्यापही सुरूच आहे खरंतर ज्यावेळेस सत्यम पाण्यामध्ये बुडाला ही खबर काढल्यानंतर अगदी काही मिनिटाच्या अवधीमध्ये जुन्नर रेस्क्यू टीम या ठिकाणी दाखल झाली माझ्यासूत रश्म चव्हाण जे आहेत रुपेश आहेत पण त्यांचे अनेक सहकार्य आहेत खरंतर त्यांनी शर्तीचे प्रयत्न आत्तापर्यंत चालवलेले आहेत काय काय आपण जे प्रयत्न केले आपण त्यांच्याकडे घेऊया महाराष्ट्र लोक काय सांगा किती वाजता या ठिकाणी आलात आणि त्यानंतर काय काय घडतो या ठिकाणी आम्ही कळायला कळायला एक दहा बारा मिनटात आम्ही बोट आमचं जे इंस्ट्रुमेंट घेऊन इथं दाखल झालं दाखल झाल्यानंतर पहिले पाण्याचा अन्न घेतला तर पाणी या कुकडी नदीमध्ये भरपूर प्रमाणात सोडलेलं आहे आवर्तन सोडलेलं आहे आणि खड्ड्यांचा अंदाज येत नाही आहे त्याच्यामध्ये पुढं गेलं तर वीस वीस फूट खोल या ठिकाणी खड्डे आहेत आणि त्या खड्ड्यामध्ये भोवरे तयार झालेले आहेत तर आमचा अंदाज त्या भोवऱ्यामध्ये कधी असेल तर थोडं पाणी आम्ही आत्ता कमी करण्यासाठी आपले तहसीलदार मोदय असतील आपले इंगे भाऊसाहेब आहेत त्यांनी सांगितलेलं आहे तर आणि काही ढापे उघडले पण आहेत त्याचं थोडं पाणी कमी झालं तर आम्ही पूर्ण आत्ता सर्च करणार आहोत सेकंड टाईम तर आमचा तर अंदाज आहे, तो तो आहे, आहे की तो ज्या ठिकाणी बुडाला आहे त्या ठिकाणीच असण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहे की त्या ठिकाणी गाळ पण भरपूर प्रमाणात आहे खाली शेवाळ आहे खड्डे आहे त्यामुळे थोडं आम्हाला पण सर्च करण्यासाठी या ठिकाणी अनेक अडचणी येत आहे खरंतर परीक्षेचा काळ आहे ज्यानंतर सुट्या लागतील अनेक विद्यार्थी पालकांची नजर चुकून अशा पद्धतीने व्हायला जातात किंवा काय या सगळ्या विद्यार्थ्यांना काय आवाहन कराल मी जुन्नर रेस्क्यू टीमच्या माध्यमातून दहावीचे विद्यार्थी असतील बारावीचे विद्यार्थी असतील किंवा सर्वच प्राथमिक शाळेंमधले विद्यार्थी असतील असे अनेक प्रकारे आईवडिलांना न सांगता नदीमध्ये पोहण्याचा मोह न आवरल्यामुळे या ठिकाणी येतात काही काहींना तर एकूणता एक मुलगा असतो की अनेक ठिकाणी असे घटना घडतात असे घडू नये त्यासाठी मी बाळांना आपलंच आव्हान करू इच्छितो की आपणास या ठिकाणी पोहेचा जर मोह झाला असेल आणि ठिकाणी स्विमिंग टँक उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत तर स्विमिंग टँकमध्ये जाऊन आपण पैसे देऊन कोणाला जर त्या ठिकाणी आर्थिक प्रॉब्लेम असेल तर आपल्या आईवडिलांसमोर येत आपण या ठिकाणी समक्ष येऊन त्यांचं समोर हे पण घरच्यांना न सांगता येऊन कुणी असं हे येऊ नये कारण कुठला प्रसंग कधी ओढवेल हे आपण सांगू शकत नाही कुठली आपत्ती कधी येईल हे आपण सांगू शकतो